तू ही रे माझा मितवा या मालिकेत पुढील भागात आपण बघणार आहोत. अर्णवची एंगेजमेंट तर झालेली आहे मित्रांनो. तो उठून ईश्वरीच्या एंगेजमेंटमध्ये जाणार जायला निघालेला असतो. जाताना त्याला आठवतं, तुम्ही इथे हिरोपंती करायला का आलेला आहात, काय संबंध आहे तुमचा आणि माझा, हे त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि इकडे आपल्याला बघायला भेटतं की ईश्वरीची एंगेजमेंट राकेशसोबत होणार असते. घरातले सगळे खूपच आनंदात असतात मित्रांनो. पण मित्रांनो, ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा नूर कुठेतरी हलवला हरवलेला असतो. ईश्वरीचे बाबा म्हणतात, चला एकमेकांना अंग अंगुठ्या घाला. एकमेकांना अंगुठ्या घाला म्हटल्यावर राकेशने ईश्वरीचा हात हातात घेऊन अंगठी घालायला घेतली आहे. अर्णवची गाडी बाहेर आलेली याचा आवाज आलेला. सगळेजण बाहेर पाहतात. राकेशच्या हातात असलेली एंगेजमेंटची रिंग पडते आणि ती अर्णवच्या पायाजवळ जाऊन अडकते. इथे पडदे लागले असतात मित्रांनो, म्हणून अर्णवला राकेशचा चेहरा पूर्णपणे दिसत नाही मित्रांनो. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो की अर्णव ईश्वरीची एंगेजमेंट थांबवेल का आणि राकेशचं सत्य येणाऱ्या भागात ईश्वरीसमोर येईल काय. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.